मकर संक्रांतीच्या राशीनुसार दान करा, 100 पट फळ मिळवा. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीतून प्रवेश करतो, जो खूप शुभ मानला जातो. पौराणिक मान्यता अशी आहे की या दिवशी दान देण्याचे फळ 100 पट असते. आपण राशीचक्रानुसार दान केल्यास नशीब, फायदे आणि पुण्य मिळते की नाही हे आम्ही आपल्याला सांगू. मेष रास, पिवळी फुले, हळद, तीळ पाण्यात मिसळून अर्पण करा. तीळ आणि गूळ दान करा, उच्च स्थान प्राप्त होईल. वृषभ रास, पांढरे चंदन, दूध, पांढरी फुले, तीळ पाण्यात घाला आणि सूर्याला अर्पण करा. मोठी उत्तरदायित्व मिळण्याची शक्यता आहे आणि महत्त्वपूर्ण योजना सुरू होण्याची शक्यता आहे. मिथुन रास, तीळ, दुर्वा आणि फुले पाण्यात मिसळा आणि सूर्याला अर्पण करा. गाईला हिरवा चारा द्या. मूग डाळची खिचडी दान करा. आनंदाची प्राप्ती होईल. कर्क रास, दूध, तांदूळ, तीळ पाण्यात मिसळा आणि उन्हात अर्पण करा. तांदूळ, साखर, तीळ, बियाणे दान करा. संघर्ष संपुष्टात येतील. सिंह रास, कुमकुम आणि रक्ताचे फूल, तीळ पाण्यात घाला आणि सूर्याला अर्पण करा. तीळ, गूळ, गहू, सोने दान करा. काही मोठी कामगिरी साध्य होईल. कन्या रास, तीळ, दुर्वा, फुलं पाण्यात घाला आणि सूर्याला अर्पण करा. मूग डाळची खिचडी दान द्या. गाईला खायला घाला. तुम्हाला चांगली बातमी मिळेल. तूळ रास, पांढरे चंदन, दूध, तांदूळ उन्हांना अर्पण करा. भात दान करा. व्यवसायातील बाह्य संबंधामधील नफा आणि शत्रू अनुकूल असतील. वृश्चिक रास, कुमकुम, रक्ताचे फूल आणि तीळ पाण्यात द्यावे व उन्हात अर्पण करावे. गूळ दान करा. परदेशी कामाचा आणि परदेश दौऱ्याचा फायदा होईल. धनुरास, हळद, केशर, पिवळी फुले पाण्यात मिसळा आणि उन्हात अर्पण करा. सर्वत्र विजय होईल. मकर रास, गडद निळे फुलझाडे, तीळ पाण्यात मिसळा आणि सूर्याला अर्पण करा. गरिबांना अन्नदान करा. अधिकार मिळेल. कुंभ रास, निळी फुले, काळी उडीद, मोहरीचे तेल आणि तीळ पाण्यात मिसळून सूर्याला अर्पण करा. तेल आणि तीळ दान करा. विरोधकांचा पराभव होईल. अपॉइंटमेंट मिळेल. मीन रास, हळद, केशर, पिवळी फुले, तीळ मिसळा आणि सूर्याला अर्पण करा. मोहरी, केशर दान करा. मान, कीर्ती वाढेल. अशा प्रकारच्या दर्जेदार मराठी माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.